मुंबईतील वरळी म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. हा बालेकिल्ला शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचा आहे, कारण येथील आमदार आदित्य ठाकरे स्वतः आहेत. मात्र याच बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचं काम सध्या भाजपकडून केलं गेलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये याच शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातून विरोधी पक्ष असलेल्या महायुतीला मोठ्या प्रमाणात मतं पडलेली आहेत. वरळी कोळीवाडा येथील वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याण्णव मधून जवळपास पाचशे अठ्ठ्याण्णव मतं ही धनुष्यबाण म्हणजेच महायुतीला अधिक पडलेली बघायला मिळत आहेत. तर किशोरी पेडणेकर यांचा एकशे नव्याण्णव हा जो वॉर्ड आहे येथून पाचशे एक्केचाळीस मतं जी आहेत ती यामिनी जाधव म्हणजेच धनुष्यबाण म्हणजेच महायुतीला जी आहे ती अधिक पडल्याचं बघायला मिळत आहे. एकूण जर बघितलं तर वरळीचं जर मताधिक्य जर बघितलं तर ज्या प्रमाणात खरं तर उद्धव ठाकरे यांना मतं पडायला पाहिजे होती, म्हणजेच महाविकास आघाडीला मतं पडायला पाहिजे होती, काही अंशी कमी मतं जी आहेत ती महाविकास आघाडीला याच मतदार क्षेत्रामधून पडलेली बघायला मिळत आहेत. त्याच्यामुळे वरळी आता हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा बालेकिल्ला राहिलाय का या संदर्भात प्रश्न उपस्थित केला जात आहे. माझ्या मागे हा जो बॅनर आपण बघतोय हा बॅनर जो आहे तो सध्या भाजपने लावलेला आहे आणि वरळी येथे हा बॅनर खरं तर लावण्यात आलेला आहे. आपण बघतोय की वरळीकरांचे लाख लाख आभार जे आहेत ते बीजेपीने या ठिकाणी व्यक्त केलेले बघायला मिळतात आणि वरळीकरांनी दिलेला जो जनादेश आहे तो सध्या स्वीकारलेला आहे. मात्र विधानसभेमध्ये या ठिकाणी याच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा हा बालेकिल्ला आहे, या ठिकाणी खरं तर बीजेपी लढणार असल्याचं देखील सूचक वक्तव्य जी आहे ती या बॅनरच्या माध्यमातून केलेली बघायला मिळत आहेत. आपण बघतोय की वरळीमध्ये आता विधानसभेमध्ये तयारी जी आहे ती बीजेपी करताना दिसून येणार आहे. याशिवाय पुढील लोकसभा देखील याच खरं तर विधानसभा मतदान क्षेत्रामधून जोरात लढण्याचं खरं तर या बॅनरच्या मार्फत जे आहे ते सध्या सांगण्यात आलेलं बघायला मिळतं आहे. त्यामुळे आता वरळी हा गड जो आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा राहील की नाही या संदर्भात सध्या अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. कॅमेरा पर्सन अरविंद सह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.